राधानगरी अभयारण्य परिसरातील पर्यटन उद्योगाच्या विकासासाठी आणि पर्यटकांना अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी माळेवाडी धरण आणि हसणे बॅकवॉटर परिसरात बोटिंग सुविधा सुरू करण्याची मागणी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केली आहे. तायशेटे यांच्या टीमकडून गेल्या सात वर्षांपासून राधानगरी अभयारण्याचा पर्यटन विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्यात स्मृती केंद्रासह इतर अनेक पूरक प्रकल्पाची कामे पूर्ण झाली आहेत. मात्र माळेवाडी येथील बोटिंग सेवा काही काळापासून बंद आहे. ती पुन्हा सुरू करावी आणि हसणे बॅकवॉटर परिसरात नव्याने बोटिंग सुविधा निर्माण करावी अशी मागणी वन अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.
आमची अशी मध्यंतरी अशी एक मागणी होती की हसण्याचा जो नवीन पॉईंट आपण डेव्हलप केलेला आहे त्या पॉईंटपासून हे जे धरणाचं बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरमध्ये जो ज समृद्ध असा जंगलाचा परिसर जो बाजून आहे तो परिसर पर्यटकांनी पाहावा आणि जसं केरळच्या पेरियारमध्ये ज्या पद्धतीनं अभयारण्य पाहण्यासाठी जसं बोटिंगची सुविधा आहे तशी सुविधा ह्या जंगल ह्या डॅममध्ये निर्माण व्हावी अशा पद्धतीची आमची प्रशासनाकडे मागणी आहे. आणि कुठल्याही प्रकारचं पाण्याचं प्रदूषण न होता अशी जर सुविधा ह्या ठिकाणी निर्माण झाली तर पर्यटकांचं एक ते आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरेल असं आम्हाला वाटते. त्याच पद्धतीने माळीवाडी ह्या ठिकाणी पूर्वी स्थानिक समितीमार्फत बोटिंग सुविधा सुरू केली होती, परंतु मधल्या कालावधीमध्ये तिथं धरणाच्या गळतीचं काम सुरू असल्यामुळं ती बोटिंगची सुविधा बंद करण्यात आलेली आहे. तर आता धरणाचं गळतीचं काम पूर्ण झालेलं आहे, धरणामध्ये पाणीसुद्धा साठवण्यात आलेलं आहे, त्यामुळे तिथं छोट्या छोट्या बोटिंगद्वारे तिथं देखील पर्यटकांना बोटिंगची सुविधा निर्माण करावी अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
यावेळी विश्वास राऊत, सुभाष पाटील, सुरेश पाटील, संदीप पाटील, सूर्यकांत सावंत, राजू तांबे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.